नमस्कार न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे संत शिरोमणी सावता महाराज यांचा श्रमप्रतिष्ठेचा संदेश घेऊन व महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांचा समतेचा विचार घेऊन माळी समाजाची वाटचाल सुरू आहे सकल माळी समाजाच्या कामाला सुरुवात होऊन एक वर्ष पूर्ण होत आहे समाजाने जो अजेंडा ठरवला होता त्यातील काही कामे पूर्णत्वास येण्याची सुरुवात झाली आहे सकलमाळी समाज एकत्रित आल्यानं आदर्शवत असे काम नगर शहरात उभे राहील समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी महानगरपालिकेकडून जागा मिळाली आहे तसेच सारसनगरचे सावित्रीबाई फुले नगर नामकरण कमानीचं काम प्रगतीपथावर आहे तसेच महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचंही काम लवकरच पूर्ण होईल यासाठी शहरातील लोकप्रतिनिधी सर्व नगरसेवक व प्रशासन यांचं सहकार्य लाभलं आहे या पुढील काळात सकलमाळी समाजाचे वतीने अद्ययावत हॉस्पिटल महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांचे स्मारक व बहुउद्देशीय सभागृह स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र सुरू करण्याचा मानस आहे असे प्रतिपादन सकल माळी समाजाचे नूतन अध्यक्ष किशोर डागवाले यांनी केला तारकपूर येथील हॉटेल व्ही स्टार येथे सकल माळी समाज ट्रस्टच्या वर्धापन दिनानिमित्त माजी उपमहापौर अनिल बोरुडे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली या बैठकीत सकल माळी समाजाचे नूतन अध्यक्षपदी किशोर डागवाले उपाध्यक्षपदी बाळासाहेब भुजबळ सचिवपदी राजेंद्र पडोळे यांची सर्वानुमते निवड करण्यात

हे करत असताना आतापर्यंत अनेक वेळा समाजाला एकत्र आणण्याचा प्रयत्न झाला परंतु तो कालांतराने थांबत थांबत गेला परंतु आजच्या बैठकीचा खरं अभिमान वाटतो कालच आपण ही बैठक सुरू केल्याचं वर्ष पूर्ण झालं आणि वर्षामध्ये समाजाचा जो आपण अजेंडा ठरवला होता त्या समाजाने काय काय करायचं आणि काय आपल्याला प्रत्यक्षात काय गोष्टी अंमलात आणायच्या आहेत त्याला कुठेतरी आपण पूर्ण नाही म्हणणार परंतु नुकतीच सुरुवात झालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक गोष्ट आपण ती पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत आज आपण पाहिलं की आता समाज वाईज याच्या वाईज जर आपण प्रत्येकाने चर्चा केली परंतु सांगायला अत्यंत अभिमान वाटतो आनंद वाटतो का येत्या निवडणुकीमध्ये गारुडकर सरांकडं या नगर शहरामधील प्रत्येक समाजाबाई लोकसंख्या आणि मतदारांची संख्या आहे तर त्याच्यामध्ये आपण एक नंबरला या शहरामध्ये आहोत की आपली मतदारसंख्या पंचेचाळीस ते पन्नास हजाराच्या मध्ये आणि लोकसंख्या ऐंशी हजार लाखाच्या मध्ये आपण आहोत म्हणजे आज एवढा मोठा समाज असताना सुद्धा आपण आतापर्यंत एकत्र येत नव्हतो परंतु आता, आता निश्चित आपण सर्व एकत्र आल्यामुळं निश्चित समाजाचे ठोस काम या शहरामध्ये उभं राहील आणि हे करत असताना आपण पाहिलं की वर्षभरापासून आपण जागेसाठी प्रयत्न केले अनेक प्रश्न प्रलंबित होते पुतळ्याचा प्रश्न होता आपल्या सारसनगरला फुले यांचं नाव देण्याचा प्रश्न होता हे जवळजवळ आपण मार्गे लावत असताना आता याच्यापूर्वी देखील आपण पाहिलं असाल का आपल्याला या शहराचे आमदार असू द्या महापालिकेचे सर्व नगरसेवक असू द्या महापालिकेचे आयुक्त असू द्या आणि याचबरोबर संपूर्ण प्रशासनाचे सुद्धा आपण आभार मानले पाहिजेत की एवढी मोठी जागा तुम्हाला मी मागही बोललो होतो पुढे सांगतो ना भूतो ना याच्यानंतर कुठल्याही समाजाला एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा या नगर शहरामध्ये उपलब्ध होणार नाही हे आपल्याला झाल्याबद्दल खरंच आपल्याला तो अभिमान पाहिजे का आज आपण नगर शहराच्या अत्यंत जवळ आयुर्वेद कॉलेजच्या बाजूला काकवण खंडोबाच्या रोडवर दोन एकर जागा मिळतील म्हणजे आज जर आपण त्याचं जर हे केलं तर सासने साहेबांना जास्त माहिती कारण त्यांची शेती तिथं लेआउट चालू आहे काय भाव चालू आहे त्यांना सर्व माहिती आहे आणि पठारे खरं राजेंद्र पठारे आणि विजय पठारे यांना तर खरं धन्यवाद दिला पाहिजे का महापालिकेला सुद्धा ही जागा माहीत नव्हती परंतु बाळासाहेब होते आम्ही सर्व सर्व पदाधिकारी ज्यावेळेस जागा पाहण्यासाठी गेल्यानंतर आपण म्हणतो की एखादा शक्ती असते त्याप्रमाणे ते दोघ बंधू आम्हाला तिथे भेटले आणि त्यांनी सांगितलं मागच्या आठवड्यामध्ये आम्ही महापालिकेला या जागेची खरेदी दिलेली ही जागा तुम्ही जर घेतली तर त्या म्हणजे त्यांचा उद्देश आहे की त्यांचे सुद्धा आहे तर आमच्या प्लॉटला सुद्धा चांगले भाव येतील म्हणून त्यांनी ती जागा सुचवली ती जागा आपल्याला मिळाली परंतु याच्यात असताना आज आपण सर्व पदाधिकाऱ्यांच्या विश्वस्तांच्या नेमणुका केल्या आणि याच्या व्यतिरिक्त ज्यांना संत स्वामी साहेबांच्या प्रमाणे ज्यांना ज्यांना आवड आहे त्यांना सुद्धा याच्यामध्ये आपण समाविष्ट करू जरी विश्वस्त नेमले पदाधिकारी नेमले परंतु हे कायदेशीर लागतात म्हणून परंतु सर्व समाजात हा विश्वस्त सर्व समाजात हा अध्यक्ष या नातेने आपण इथं पुढं काम करणार आहोत आणि निश्चित हे आदर्श काम या नगर शहरामध्ये कि महाराष्ट्रामधून लोक सुद्धा आले पाहिजेत आपण हॉस्पिटल करू द्या स्मारक करू द्या अनेक ज्या ज्या योजना आपल्याला अंमलबत आणायच्या त्या योजना पाहण्यासाठी संपूर्ण माळी समाज या महाराष्ट्रातून आला पाहिजे आणि गारुडकर खासदारांनी सूचना केली होती आपल्याला सर्वांना विचार करण्यासारखी का आपली शैक्षणिक संस्था जी बाळासाहेब चेअरमन आहे त्याच्या संस्थेनंतरच्या बाकीच्या संस्था एवढ्या मोठ्या प्रमाणात काम करतात तर आपल्या सर्वांची जबाबदारी बाळासाहेबांना त्यांना जे खंबीरपणे त्यांच्या मागावर उभा राहून ती संस्था सुद्धा आपली कशी लवकरच नावा येईल कारण योगायोग असा आहे की आपल्या समाजाने दिलेली जागा आणि शाळेची जागा या समोर समोर दोन्ही एकाच सर्वे नंबर मध्ये असल्यामुळं दोन्ही काम आपल्याला योग्य दिशेने करता येईल आणि बाळासाहेब तुम्ही कधीही सांगा शाळेच्या बाबतीत सुद्धा सर्व समाज आपला तुमच्या बरोबर राहील आलेल्या सर्वांचं मी परत मनपूर्वक स्वागत करतो ज्यांना ज्यांना नेमणुका दिल्या सर्वांनी अत्यंत जास्तीत जास्त वेळ देऊन आणि जास्तीत जास्त काम करून आपला समाजाचं काम कसा आदर्श होईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचा पुन्हा एकदा आपल्याला सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आभार मानतो प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर